बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
SIT मार्फत चौकशी लवकर झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मार्फत चौकशी लवकर झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर संपदा मुंडे, कारण आत्महत्याला जे कोणी कारणीभूत असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण सर्वसामान्य कुटुंबातून एक डॉक्टर होणं एवढी काही सोपी गोष्ट नाही आहे. आईवडिलांनी पोटाला चिमटा घेऊन आपल्या पाल्यांना शिकवलेलं असतं आणि ह्या व्यवस्थेचा बळी ठरणं ही खूपच दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी आमच्या भगिनीवर जे काही कोणी ज्यांनी अत्याचार केलेला असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी एवढी डॉक्टर.
संपदा मुंडे खरोखरच एक सालस स्वभावाची मुलगी होती. कसल्याही प्रकारचं तिला राजकीय वारसा नव्हता. एक शेतकऱ्याची मुलगी आणि अशा अधिकारी लोकांनी त्याच्यामध्ये एक इंजिनियर आहे, एक PI आहे, आणखी कोण आहे? हा, घरमालकाचा एक मुलगा आहे. त्यांनी असं तिला डावात घेऊन मृत्यूस कारणीभूत ठरवलं, त्याबद्दल त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे. ओके.
व किसान सभेच्या वतीनं आपण उपविभागीय कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. डॉक्टर संपदा मुंडे ही एक अल्पभूधारक शेतकऱ्याची मुलगी, ऊस तोडी गाडीवर कामगाराची मुलगी होती. या मुलीने आत्महत्या केली. या आत्महत्येचं कारण ही शासन व्यवस्था आणि या शासन व्यवस्था असलेलं सरकार हे याला खरं जिम्मेदार आहे. कारण तिने तिच्या स्वतःच्या हातावर लिहून ठेवलं होतं की माझा छेड अमुक अमुक त्या 2-3 लोकांची नावे आहेत, सरळ सरळ आहे. आणि याच्या आत्महत्येपाठीमागं माजी खासदार आहेत, एक आमदार आहे आणि माजी खासदाराचे 2 PA सुद्धा आहेत. हे खरे ह्या आत्महत्येला कारणीभूत आहेत. जे जे आत्महत्येला कारणीभूत आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा पद्धतीनं मी किसान सभा आणि डॉक्टर शास्त्रीच्या वतीनं जाहीर आवाहन करतो आणि त्यांना कठोर शिक्षा पुन्हा पुन्हा बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.